सर्वांना गुड मॉर्निंग. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत बघा सव्वा आठ आणि बाप्पांची आरती करायची राहिले, त्यामुळं आरती करायची. तर इथं फुलं घेतलीत बघा जास्वंदीची. तर शंभू आहे, श्राव गेली गावाला, तर माझ्या माहेरी होनरला तिकडं. तर बघा आमचा शिवराज जाणार सात तारखेला आहे कर. त्याला व्हिडिओ म्हणल्यावर असा करतोय काय, तोंड पाडतोय. धर फुलं, टोपी घेतली का? तर बाप्पांची आरती करायला जायचे वर. चला जाऊ. टोपी आण नाही तर रुमाल घे मग. होता घे तर रुमाल. टोपी कुठे गेली काय माहिती, घेते वाटलंच तर राहू दे. तर कपडे वगैरे सगळा राडा पडलाय बघा. तर बघा लाईट वगैरे नाही, फक्त लाईटिंगच लावले. तरी पप्पा कशाला लावते तर बोल काय माहिती, लई चमकते. थांब की काढ घेते फुलं ती तिथली पप्पा सगळी पहिली. थोडं दरवाजा उघडायला. हराळी पण काढायची, खाली ठेवायची. आणलं हो आहे की तांदूळ वाटीत ते. तर बघा दाखव रे शंभूकडं. तर काल मी सांगोल्याला गेल्यावर आणले. तर धूप आरती वगैरे करण्यासाठी, धूप टाकून तांदूळ टाकून ओवळण्यासाठी. तर कसं आहे सांगा, जड आहे एकदम असा. आणि तर समय पण लावून घेते ना, आरती पण लावून घेते. तर बघा जास्वंदीची फुलं सापडत नाहीत. तर अशी झाली बघा पूजा. तर घेते घंटी मी. चला. सुख करता दुःख प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर रूप सिंदुराची, कंठी.
तर बघा देवपूजा पण करून घेतली, आरती वगैरे झाली, अगोदर देवपूजा केली ती. तर ही दोन वेगळी फुलं आहेत आणि ही वेगळे, त्यामुळे कलर वेगळा वेगळा दिसते, पण छान वाटते जास्वंदीचीच आहे दोन्ही पण. आणि बघा पितांबरी लावले, आपलं कसं भारी फ्रेश वाटते. मला तर आठ दिवसातून दोन वेळा तरी पितांबरी देवाला लावायला लागते, कारण लगेच आपलं नळाचं जे पाणी असतं ना पाणी, त्याच्यामुळं तर ते लगेच म्हणजे हे होतात, पिवळे असं वेगळे पडायला लागतात. त्यामुळं बघा मला तर देवपूजा पितांबरी म्हणजे फ्रेश असलं तरच म्हणजे चांगलं वाटते. तर मग मी वेळ का लागणार दहा मिनटं म्हणलं, मग म्हणजे पितांबरी लावून घेतली आणि मग हे केलं, कारण आता पाच चार पाच दिवस तरी झाला असेल. तर शंभूला चहा बनवायचा. आणि बघा हे पातलेत तर ना म्हणजे रात्री दूध तापवलं, त्यामुळे मी आता ह्याच्यातच तापवणार आहे. आणि दूध असं गरम लागायला लागले, गरम असल्यासारखं वाटते की तापवल्यासारखं. आणि चहा बनवला नाही, त्याला दूध नव्हतं त्याच्यामुळं बघा. आणि आता पाणी येणार आहे उद्या, तर कपडे भिजत घातले, श्राव गेले आमचे, त्यामुळं मला काही करमत नाही, कारण असं खरंच असल्यावर किरकिर किरकिर असते आमची दोघींची एकमेकीसाठी, असं कशासाठी ही कर ती कर. पण आता काय म्हणतात नाही तर इतकं आठवण यायला लागले, रात्री तर वाटायला उगाच पाठवलं उगाच पाठवलं, म्हणजे करमत नाही, असं लय वेगळं वेगळं वाटतंय. तर जाऊ दे, तिनं तर मम्मी म्हणली कुठं जायचं, त्यामुळं दोन दिवस जाऊ दे म्हणली, सुट्टी आहे तर. आणि हाय वहिनीची मुलगी ती मध्ये आलेली तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळं ती जास्ती आहे म्हणून गेले, तशी तर ती कुठंच जात नाही, त्यामुळं बघा गेली म्हणजे तिकडं तिला घालवले मग. आणि ती जा म्हणजे ती तयार झाल्यामुळं, नाही तर आम्ही किती पण जा म्हणलं तर ती जात नाही, अजिबात कुठंच जात नाही. पोरगी असल्यामुळं म्हणजे एकाला दोघी एका ह्याच्या त्या शाळेतल्या वर्गातल्या, त्यामुळं गेले. मग जा म्हणलं दोन दिवस तिला पण तेवढं चेंज. तर चला आता स्वयंपाक बनवते, काहीतरी भाजीला बनवायला लागते. रात्री गेली सोयाबीनची भाजी, कारण सोया काहीच नाही भाजीला, आज रविवार आहे तर आज श्रवण वगैरे नसल्यामुळं वाटतच नाही आज रविवार आहे. तर वाजलेत बघा पावणे नऊ. तर शंभू गेलाय हरळे आणायला देव बाप्पाला, कारण आरती तशीच केली, कारण नव्हतं काय बाप म्हणजे आगाडे हरळा फक्त फुलं वाहून नैवेद्य साखरेचं दाखवून आरती म्हणजे करून घेतले. आता आण म्हणले श्र शंभूला, आणि मग चहा बनवायचा त्याला. मग आता बघायचं काय स्वयंपाक तरी करायला लागणार आमच्या दोघा तिघाला. आणि दुपारी मग मंडई आणायची, मंडई आणायची तर त्या दिवशी नाही झालं बघा, पाहुणे वगैरे आली त्यातच. आणि परत दोन दिवस झालं सलग दुपारना पाऊस येतोय, त्यामुळं आम्हाला कसं जा जायलाच हे होईना झालं आहे, त्याच्यामुळं आता जाऊ दे म्हणलं. काल पण आणायचं तर काल होता शनिवार, तर आता बाजार असते जाऊ दे, पण मला बाजारला आवडत नाही फिरायला, तरी पण आता जायला लागतं. तर शंभू आला वाटतं बघा हरळी घेऊन आणखी. तर हरळी नव्हती बघा, हरळी आणि आगाड आणला कुठं आणतो तिथं जाता येईल की, काहीतरी घुसल चप्पल घाल. तर बघा मस्त असा आणलाय हिरवा, काकूला आणला बाळा.
तर काकूला बी आण म्हणलं होतं, काकूने सांगितलं होतं. तर बघा हा आगाडा लय भारी यांच्या दुकानापाशी इतका इतका भारी आहे ना, गार हिरवा असा. तर ह्याच्यात आगा आगाडा ॲड करून बाप्पाला अर्पण करायचा. तर चला मग चपात्या बनवती काहीतरी कणिक मळून आणि भाजी काहीतरी आता बनवायची. लय अवघड आहे भाजीचं, असं डोकं आउट झाले काहीच नाही. सारखं बटाटा तर संपला, बटाटा बटाटा आणून परत बटाट्याची भाजी सारखी. श्रावला डब्बाला बटाटा, परवा बटाटा, त्याच्या परवा पण बटाटाच केलता. काल पण बटाट्याची आमटी एक बटाट्याचे, कारण ते काय म्हणतात काहीच नाही भाजीला आणायचं आणायचं. काल पण मग भाऊ ती चुलता पण दुसरं आलता, बहीण आलती ती श्रावूला घेऊन गेली. त्यामुळं बघा झालंच नाही. तिनं बोलवलं होतं ते छत वगैरे आणायला, त्यामुळं जा की बाप्पाला ठेव, मी चहा बनवते.
आता मी जाऊ काय?
हां हे धर. भाजी बनवली, डाळ शिजू घातलेली मगाशी, आणि आपली डाळीची आमटी तुरीची आणि मुगाची मिक्स भाकरी बी बनवल्यात आणि भात पण आहे. आणि बाहेर कपडे वगैरे अगोदर धुतली, शिवराजनं आमच्या ताट घेतले वाढून, पण माझ्यासाठी थांबलाय जेवायचं. तर असं आता आवरून जेवण करून अकराच्या दरम्यान जाणार आहे सकाळी सकाळी बाजारला. तर बाहेरचं आमचं वातावरण बघा, अजिबात ऊन नाही. आणि तर चला म्हणजे सकाळी सकाळी जावं, कारण आज बाजार आहे त्यामुळे पाऊसही येणारच आहे. आणि आज लक्ष्मी म्हणजे हे आहे काय रे, लक्ष्मी आज येणार आहे, त्यामुळं आवाहन आहे आज, त्यामुळं आज नक्कीच पाऊस येईल. त्यामुळे लवकर, कारण दोन आठवडे झालं बाजार नाही, तर सगळं मंडई फुल असणार आहे आज. मग महाग पण एवढंच असणार आहे भाज्या, तर आणाय तर लागणार आहे. सगळं संपलंय आमचा बाजार, तर एक भाकरी राहिली शेवटची. तर आता शिवराज जेवायला लागला, या जेवायला तुम्ही पण. चला मग भेटू पुढं. तर बघा चालू आहे, दुपारी बाजारला वगैरे गेलो आणि इथं बघा मैदा भाजायला चालू आहे. तर मैदा भाजलाय, लाडू करण्यासाठी अर्धा किलो मैदा आणि तूप आणि साखर वेलदोडा एवढंच लागतंय मैद्याच्या लाडूला. तर लाडू बनवायचा आहे, बेसन बनवून बेसनाचा बनवण्यापेक्षा म्हणलं मैद्याचा बनव. तर भरपूर दिवस मी कधी बनवला नाही, एकदाच बनवलेला. तर म्हणलं चला आता हा लाडू बनव. आणि वाजले साडेचार बघा, आणि आमच्या इकडे पाऊस लय पडायला लागलाय. आणि आज लक्ष्मी कशा घ्यायच्या काय माहिती बघा, त्यामुळं आज कसं पाऊस तर येणारच. आणि मेन चिवडा पण करायचा आणि चकली पण थोडं थोडं करावं म्हणलं गणपती बाप्पाला आपल्या. आमच्यात काय लक्ष्मी नसते, पण पोरांना पण होईल खायला म्हणलं, आणि आपलं गणपती बाप्पाला पण नैवेद्य आहे ना शंभू, त्यामुळं चालू आहे करायला.
होय.
तर आता ही भाजायला लागल्यानंतर पूर्ण असं ना ह्याला एकदम थोडा ह्याचा कलर चेंज झाला ना, मग ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आपण. आणि हे अर्धा किलो आहे बरं का मैदा, आणि ह्याला पावशेर किंवा त्यापेक्षा कमी असलं तरी चालेल तूप आणि साखर तीनशे ग्रॅम, आणि म्हणजे जे त्याच्या आवडीनुसार. आणि झाल्यावर तुम्हाला मग दाखवते नक्कीच.
बाजारातनं बाजारातनं केळी वगैरे आणले. दुपारी बाजार आम्ही लवकरच केला. एक दीड एक तर एकला तर महागारी आलतो. आणि इकडं भाज्या वगैरे सगळ्या निवडून ठेवले, तिकडं सगळ्या बॅगमध्ये भरलेत मी. इकडं कोथिंबीर, शेंगा दोन, शेपू, मेथी, परत काय म्हणतात कारलं, काय काय भरपूर असं माळवं आणले, वांगी, टोमॅटो आणि दूध थोडंसं. तर कोथिंबीर, गवारी शेंग डब्यात ठेवले. आणि ह्या तीन ह्या कांद्याची पात मेन सगळ्यांच्या आवडीची, शंभूसाठी आणले, शंभू तर लय आवडती. तर असा बाजार पण भरून ठेवला आणि दिवसभर माझा त्यातच गेला, भाज्या वगैरे निवडत बसली. आणि वाजले तर आता साडेचार, म्हणलं चला आता चहा केला आणि भांडी बघा एवढी पडलेली, भांडी घासली. चला म्हणलं काहीतरी आपल्या बाप्पाला पण होईल, काहीतरी पदार्थ आपण पण करावं, तर म्हणून चालू आहे आता करायचं. तर ह्याला जास्त फास्ट नाही चालत, लगेच करपतं, त्यामुळे नॉर्मलमध्ये भाजायचं. आणि मग संध्याकाळच्या आरतीला नाही उद्या बाप्पाला होईल लाडू म्हणून. तर तुम्ही काय काय केलं सांगा नक्की. तर चला मग भेटू पुढं पुढं लाडू बनवल्यावरच, तयार झाल्या बांधल्यावरच.